नमस्कार, जय महाराष्ट्राचे शेतकरी राजा, शुभ सकाळ सर्व ताईदादांना. तर बघा आपली मेथीचं शेत, पाऊस नाही आहे पण स्प्रिंकलरनं चालली मेथी भिजवणं. बघा छान अशी मेथी उगून आली आहे. तर आता याच्यावर थोडं फवारणी घ्यायची आहे वाढीसाठी. मस्तपैकी याच्यात गवत वगैरे काहीच नाही त्याच्यामुळं. आणि इकडे असे खळे खळे उगलेत लवाळीचे, पाहू शकता. गुलाब मेथी. इकडे सोयाबीन आल्यात उगून. आणि आता आज गोबीचं रोप येणार, तर आपल्याला उद्या करायची आहे गोबी लागवड. तर आता थोड्या वेळात याच्यावर फवारणी करून घेऊयात. चला बाय.